डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पंचक्रोशीतील नागरिकांनी केले अभिवादन. आज अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्रामीण भागात ठिकठिकाणी राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त केले अभिवादन. महापरिनिर्वाण दिन हा डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण 6 डिसेंबर रोजी झाले. आंबेडकरांचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले होते. 6 डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य बहुआयामी होते, ज्यात त्यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून देशाच्या लोकशाहीचा पाया रचला, दलित आणि शोषित वर्गांच्या हक्कासाठी लढा दिला, महिला आणि कामगारांच्या हक्कांचे समर्थन केले, बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन केले आणि अर्थशास्त्र व शिक्षण यासारख्या क्षेत्रामध्येही महत्त्वपूर्ण योगदान दिले, ज्यामुळे सामाजिक न्याय आणि समानतेवर आधारित भारताची निर्मिती झाली. लेखन आणि विचार. त्यांनी अनेक ग्रंथ, पुस्तिका आणि शोधनिबंध लिहिले, ज्यातून त्यांचे क्रांतिकारी विचार समाजापर्यंत पोहोचले. त्यांच्या कार्यामुळे भारतीय समाजात समानता, न्याय आणि बंधुता प्रस्थापित झाली, ज्यामुळे ते आधुनिक भारताचे शिल्पकार, राज्यघटनेचे निर्माते, शिक्षणाचे गुरु म्हणून ओळखले जातात. आज अकोला येथील अशोक वाटिका येथे सकाळपासून नागरिक पांढरी वस्त्र परिधान करून डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन देण्यासाठी येत होते. अशोक वाटिका येथे आमदार अमोल मिटकरी यांनी सुद्धा डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन केले. तसेच लोहारा येथील विश्वशांती बुद्ध विहार येथे डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन देण्यात आले. Star India News 1साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.